रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या लाडक्या भावासाठी काहीतरी स्पेशल बनवायचं आहे का, जे त्यालाही आवडेल आणि तोही खुश होईल? घरच्या घरी आपण बेकरीमध्ये मिळतात तशा पद्धतीचे कपकेक्स तयार करणार आहोत, जे सर्वच खाऊन खुश होतील. एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी हे कपकेक तयार होतात. हे चॉकलेट कपकेक बेक करण्यासाठी मोल्ड किंवा ओव्हनचा वापर न करता झटपट आपण गॅसवरच हे कपकेक बेक करू शकतो. चॉकलेट कपकेक बनवण्यासाठी सर्वात अगोदर एका बाउलमध्ये आपल्याला 1 कप दूध घ्यायचं आहे. दुधामध्ये 1 टेबलस्पून व्हिनेगर घालूया आणि एकदा मिक्स करून घेऊया. म्हणजे काही वेळानंतर आपल्याला हे दूध नासलेलं दिसेल. ज्या पद्धतीने लिंबाचा रस घालून आपण हे दूध नासवतो तशाच पद्धतीने 10 मिनिट नंतर व्हिनेगर घातल्यानंतर हे दूधसुद्धा नासलेलं असेल. आपल्याला असंच दूध हवंय. दूध आणि व्हिनेगरचं मिश्रण बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता आपण सुके पदार्थ चाळून घेऊया. दुसऱ्या बाउलमध्ये एक चाळणी ठेवली, त्यात मी 1 कप घेतलाय मैदा, अर्धा कप कोको पावडर, 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालून हे सर्व पदार्थ स्पॅच्युल्याच्या मदतीने चाळून घेऊया. इथे मी चाळून घेतलेले आहेत. आता हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. कोणत्याही प्रकारचं cake किंवा कपकेक बनवताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कोणतेही पदार्थ फ्रीजमधून काढून घ्यायचे नाही लगेच, सगळे नॉर्मल टेम्परेचरवर असले पाहिजेत. 10 मिनिटानंतर दुधाचं टेक्स्चर पहा, सगळं दूध नासलेलं आहे. असंच दूध आपल्याला हवंय. आता या दुधाच्या मिश्रणामध्ये अर्धा कप आपल्याला रिफाईंड ऑइल घालायचं आहे. कोणतंही असं तेल घालू नका ज्याने स्मेल असेल ज्या तेलाला, नाहीतर हे cake जे आहे ते फेल होईल, त्याची चवच चांगली लागणार नाही. तर इथे मी रिफाईंड ऑइल अर्धा कप घातलेला आहे. अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स आणि 1 कप साखर मी मिक्सरला वाटून घेतलेले आहे आणि अशी पावडर करून घेतलेली आहे. ही साखरेची पावडर आपल्याला थोडी थोडी घालून हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर ही साखर आता थोडी थोडी करून मी घातलेली आहे. पूर्णपणे विरघळेपर्यंत आपण मिक्स करून घेऊया. साखर अख्खी घातली तर ती विरघळायला खूप वेळ लागेल, त्यामुळे पावडर साखरच घाला. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण जे चाळून घेतलेले पदार्थ आहेत ते असे थोडे थोडे घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. जर cake बनवताना तुम्ही कोणताही पदार्थ फ्रीजमधून काढून लगेच थंड थंड वापरलेत तर cake चांगला बेक होणार नाही, फेल होईल. त्यामुळे सगळे पदार्थ अगोदर नॉर्मल टेम्परेचरवर आणा, तेव्हाच ते वापरा. थोडे थोडे हे सुके पदार्थ या ओल्या मिश्रणामध्ये घालून मी मिक्स करून घेते. मिक्स करताना ह्या मिश्रणाला जर तुम्ही पटापट फेटाल तर मग ह्यातले एअर बबल्स जे तयार झालेले असतात ते निघून जातील आणि cake चांगला सॉफ्ट आणि स्पॉन्जी होणार नाही, फुलणार नाही. त्यामुळे आपल्याला हळुवारपणे मिक्स करायचं आहे.
कट अँड फोल्ड ह्या मेथडने मी हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे स्पॅच्युलाने, तुम्ही व्हिडिओत पाहू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला हळुवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे. कपकेकसाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुमच्याकडे मोल्ड नसेल तर इथे अशा पद्धतीचे चहाचे कप असतात ते घ्यायचे, किंवा तुमच्याकडे मोल्ड असेल तर त्यातसुद्धा तुम्ही तयार केलं तरीही चालेल. हे चहाचे कप मी आतून तेलाने ग्रीस करून घेतलेले आहेत. आता ह्यात पटापट आपण हे केकचं मिश्रण भरून घेऊया. कप अर्धेच भरायचे आहेत कारण cake फुलायला पण जागा उरली पाहिजे, त्यामुळे अर्धे अर्धे कप भरायचे. मला इथे मोठं टोप घ्यावं लागलं कारण ट्रे खूप मोठं होतं. केकचं मिश्रण मी तयार करायला घेतलं तेव्हाच हे टोप मी जास्त गॅसवर 10 मिनिटसाठी गरम व्हायला ठेवून दिलं होतं. तर इथे मी 10 मिनिटसाठी आतमध्ये स्टँड ठेवून झाकण देऊन हे चांगलं गरम करून घेतलंय. गरम झालेल्या टोपामध्ये हे कपकेक ठेवून 45 ते 50 मिनिटसाठी मीडियम गॅसवर बेक करून घ्यायचे. 45 मिनिट तरी झाकण ह्याच्यावरचं अजिबात काढायचं नाही. तर इथे 50 मिनिट नंतरच मी झाकण काढलेलं आहे आणि हे कपकेक्स मस्त फुलून तयार झालेले आहेत. सुरीने किंवा स्टिकने हे cake चेक करायचे. जर त्याला हे मिश्रण लागत असेल तर अजून 5 ते 10 मिनिटसाठी बेक करायचं. तर इथे स्टिकला अजिबात केकचं मिश्रण लागलेलं नाहीये आणि परफेक्ट हे बेक होऊन तयार झालेले आहेत. तर पाहू शकता एकदम जाळीदार असे हे कपकेक तयार झालेले आहेत. तर हे कपकेक तयार झाल्यानंतर मी ट्रे बाहेर काढून पूर्णपणे हे थंड करून घेतले. त्यानंतरच हे आपल्याला या चहाच्या कपमधून काढायचे आहेत. जर गरम गरम काढायला गेलात तर हे तुटू शकतात. तर हे पहा, मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे आपले चॉकलेट कपकेक तयार झालेले आहेत. रक्षाबंधनला तुमच्या लाडक्या भावासाठी ही चॉकलेट कपकेकची रेसिपी परफेक्ट आहे. अवनची सुद्धा गरज नाही आणि मोल्डची सुद्धा गरज नाही. जर तुमच्या घरी मोल्ड किंवा मग अवन असेल तर उत्तम, पण नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे चॉकलेट कपकेक घरच्या घरी तयार करू शकता. बेकरीमध्ये मिळतात त्यापेक्षाही टेस्टी आणि एकदम फ्रेश असे कपकेक तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.